आज जर आपण पाहिलं तर सेंद्रिय शेतीची व्याप्ती ही फार मोठी होत चाललेली आहे. दिवसेंदिवस सेंद्रिय शेतीला संपूर्ण जगामध्ये अतिशय चांगले दिवस येत आहेत आणि संपूर्ण ग्राहक जे आहे ते आता सेंद्रिय शेतीचा माल खाण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी करत आहे. आज जर आपण पाहिलं तर करोना विषाणूची जी पार्श्वभूमी आहे त्याच्यावर लोक आता प्रचंड आरोग्यासाठी असे जागृत झालेले आहेत आणि या जागरूकतेमध्ये सेंद्रिय पदार्थांचं जे अन्न आहे किंवा सेंद्रिय शेतमाल जो आहे तो मोठ्या प्रमाणात आज त्याला मागणी संपूर्ण जगातून वाढलेली आहे. सेंद्रिय शेतीची जर आपण व्याख्या करायला गेलो की कशाला सेंद्रिय शेती म्हणता येईल, तर अशा निविष्ठा की ज्या मोठ्या प्रमाणात निसर्गापासून मिळालेल्या आहेत, ज्यांचं मोठ्या प्रमाणात विघटन होतं, अशा निविष्ठा ज्या सूक्ष्मजीवांपासून बनवलेल्या आहेत किंवा प्राणीमात्रांपासून आलेल्या आहेत किंवा वनस्पतीपासून आलेल्या आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या कंपोस्टिंग आहे, त्याच्यानंतर आपलं वर्मी कंपोस्ट आहे, अशा पद्धतीतून ज्या निविष्ठा बनवल्या गेलेल्या आहेत अशा निविष्ठा वापरून केली गेलेली शेती ही सेंद्रिय शेती अशी म्हटली जाते. सेंद्रिय शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती की कुठलंही जे जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम आहे किंवा ज्याला आपण गुणसूत्र अभियांत्रिकी पद्धतीने निर्माण केलेले जे जीव आहेत किंवा जे तंत्रज्ञान आहे ते सुद्धा आपण या क्षेत्रामध्ये किंवा ह्या सेंद्रिय शेतीमध्ये वापरत नाही. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन शाश्वत शेती, आरोग्य आणि पर्यावरण या तिघांच्या दृष्टीने नैसर्गिक संसाधनांपासून केलेली शेती म्हणजे सेंद्रिय शेती असं आपल्याला म्हणता येईल. सेंद्रिय शेती जर आपण पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणात महत्त्वाची आहे. सेंद्रिय शेतीचे आपण प्रमुख जर तत्व पाहिलं तर त्यात आरोग्याचं तत्व आहे, पर्यावरणाचं तत्व आहे, जैवविविधतेचं तत्व आहे. त्याचप्रमाणे जे सजीव पृथ्वीवर राहतात त्या सजीवांसाठी पोषक वातावरण जे निर्माण करता येतं त्याचं एक मोठं तत्व आहे. आणि पुढच्या पिढीला आपल्याला एक चांगल्या गोष्टी मिळवून द्यायच्या असतील तर पुढच्या पिढीसाठी आज जेवढी शुद्ध हवा पाणी आपण घेतोय तेवढंच पुढच्या पिढीला मिळवून द्यावं लागेल. या दृष्टीने केला गेलेला प्रयत्न ही सेंद्रिय शेतीची तत्व आहेत. आणि आज जर आपण पाहिलं तर सेंद्रिय शेती जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. जवळपास 185 देशांमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात व्यापार केला जातो. सेंद्रिय शेतीमध्ये जर आपण पाहिलं तर सेंद्रिय शेतीची विश्वासार्हता टिकून राहण्यासाठी सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण हे याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण जे आहे ते दोन प्रकारे करता येतं. पहिला प्रकार जो आहे तो भारताचा सेंद्रिय शेतीचा राष्ट्रीय कार्यक्रम, ज्याला NPOP आपण ज्याला म्हणतो त्या कार्यक्रमाने, आणि दुसरा PGS, participating guarantee system, सहभागिता हमी प्रमाणीकरण योजना, अशा दोन पद्धतीने सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण करता येतं.